Daya Nayak, encounter specialist Daya Nayak. वरिष्ठ पोलीस अधिकारी दया नायक यांना रिटायरमेंटच्या 4च दिवस अगोदर बढती मिळाली. कालपर्यंत इन्स्पेक्टर असणारे दया नायक निवृत्त होताना ACP Daya Nayak म्हणून निवृत्त झाले आणि दया नायक हे नाव पुन्हा मीडियात गाजू लागलं. पण एक टाइम असाही होता जेव्हा दया नायक हे नाव घेतल्यावरच भल्या भल्यांची हातभर डरकायची. कधी काळी हॉटेलात वेटर म्हणून काम करणारा पोऱ्या, ज्याला बारमध्ये ऑर्डरी घेत घेत शिकायचा नाद होता, तोच पुढे जाऊन गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून नावाजला. त्याच ACP Daya Nayak यांची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर उडपीतल्या छोट्या गावातून आलेलं शाळेचं पोर, वडील सोडून गेलेले आणि आई माहेरी राहायची. या पोराला 2 भाऊ आणि 1 बहीण. पोरानं नकळत्या वयात मुंबईचा रस्ता धरला होता. मुंबईच्या रंगीत दुनियेला पाहून भुलायचं वय असलं तरी हा पोरगा मेहनत करायचा. वर्सोवातल्या बारमध्ये 1980च्या दरम्यान कोणतं वातावरण असू शकतं हे काय वेगळं सांगायची गरज नाही. अशाच एका बारमध्ये वेटरची नोकरी या पोराला मिळाली. त्या काळात वेटर असणाऱ्या या पोराला पगार होता 500 रुपये. त्यासोबतच पोराच्या गोड बोलण्यामुळं महिना 500 रुपये टीप पण मिळायची. म्हणजे 1980च्या काळात महिना 1000 रुपये मिळवणारा हा लहान पोरगा. त्यातले निम्मे पैसे माहेरातल्या एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर झोपडी बांधून राहणाऱ्या आपल्या आईला तो पाठवायचा, ज्यामुळे त्याच्या घरची परिस्थिती सुधारली. पण राहिलेल्या पैशांचं काय? तर राहिलेल्या पैशातून पोरगं शिक्षणाची स्वप्न बघायचा. वेळ मिळाला की पुस्तकं वाचायचा. हॉटेलचा मालकही भला माणूस म्हणून त्यानं या पोराचा अभ्यास पाहिला आणि नाईट स्कूलला त्याचं ॲडमिशन करून दिलं. मग तिथून 10वी 12वी झाली. गावाकडच्या आईला पोरगं कमवतंय याहून अधिक आनंद पोराच्या शिक्षणात मिळत होता. वेटरसोबत हा पोरगा प्लंबर, नंतर MSc झाला. असं असलं तरी वेटरचं काम त्यानं सोडलं नव्हतं. टेबलवर बसलेल्या तळीरामांना हा दारू सर्व करणारा पोरगा MSc आहे इतकाच काय तो त्याचा मान वाढलेला. अशाच एका रात्री त्याने ठरवलं PSI परीक्षेचा फॉर्म भरायचा. वेटर, प्लंबर अशी कामं सोडून तो दादरमधल्या एका अभ्यासिकेत कामाला लागला. बघता बघता त्या पोरानं PSIची पोस्ट काढली. तेव्हा दुःख एकाच गोष्टीचं होतं, त्याचं कौतुक करायला त्याच्या जवळचं कोणीच नव्हतं. या पोराची पहिली पोस्टिंग झाली ती जुहूच्या डिटेक्शन विंगमध्ये. आता वेटरचा शिक्का जाऊन त्या पोराच्या अंगावर खाकी वर्दी आली होती आणि त्या वर्दीवर नेमप्लेट होती सब इन्स्पेक्टर दया नायक. पण आज या नावात जितकी दहशत वाटते तितकी तेव्हा नव्हती. तो नव्यानं दाखल झालेला एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होता. शांतपणे तो नोकरी करत होता जोवर त्याच्या आयुष्यात तो प्रसंग आला नाही. एके दिवशी खुल्या रस्त्यावर छोटा राजांच्या गँगमधले 2 गुंड उभे होते. गुंडच ते दादागिरी करणारच, पण त्यांची दादागिरी पाहून सब इन्स्पेक्टर दया नायक त्यांच्यावर तुटून पडला आणि त्या टाइमला छोटा राजांच्या गुंडांना धुवून काढण्याचं धाडस एका सब इन्स्पेक्टरने केलं होतं. साहजिकच एका रात्रीत मुंबईतल्या क्राईम स्टोरीवर लक्ष असणाऱ्या पत्रकारांचं लक्ष या सब इन्स्पेक्टरकडे गेलं आणि चर्चा सुरू झाली.
चर्चा इतकी झाली की तेव्हाचे डेप्युटी पोलीस कमिशनर सत्यपाल सिंग यांच्यापर्यंत गेले. या नव्या मुलात दम दिसतोय म्हणून सब इन्स्पेक्टर दया नायक यांची रवानगी CIU ब्रँचमध्ये झाली आणि तिथे त्यांचे सिनियर होते इन्स्पेक्टर प्रदीप शर्मा. एके दिवशी अंडरवर्ल्ड डॉन बबलू श्रीवास्तवचे 2 पंटर अमुक ठिकाणी येणार आहेत अशी टीप प्रदीप शर्मांना मिळाली होती. त्याच चकमकीत दया नायकच्या पिस्तुलातून पहिल्यांदा गोळ्या सुटल्या. 2 पंटर खल्लास झाले, पण एका सब इन्स्पेक्टर दया नायकच्या नावासोबत एन्काउंटर स्पेशालिस्ट लावून गेले. या सीन नंतर प्रदीप शर्मांना अस्सल ज्युनियर मिळाला होता, ज्याला मरायची भीती वाटत नव्हती. रफिक डब्बेवाला, सादिक कालिया, श्रीकांत मामा, विनोद भटकर, परवेज सिद्दीकी आणि सुभाष एका मागोमाग एक नावं जोडत गेली. आता दया नायक हे काय साधं नाव राहिलं नव्हतं. दया नायकच्या नावाने आता मुंबईच्या क्राईमच्या दुनियेत एक दहशत जोडली गेली होती. सादिक कालिया हे नाव मुंबईच्या दहशतीमधलं सर्वात महत्त्वाचं नाव होतं. सादिक शार्प शूटर होता. दोन्ही हातानं एका वेगात बंदूक चालवण्यासाठी तो अंडरवर्ल्डमध्ये प्रसिद्ध होता. पण हा सादिक दया नायक यांच्या रडारवर आला. एक दिवशी पुढचा मागचा विचार न करता दादरच्या मार्केटमध्ये दया नायक यांनी सादिकवर हात टाकला. आता दया नायक भर चौकात मारला जाणार याचा अंदाज बारक्या मुलानं देखील लावलेला. अचानक एक गोळी आली आणि दया नायकच्या मांडीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. दया नायकचं रक्त पाहून निम्मी गर्दी आपापल्या घरी गेली होती. तोच दुसरी तिसरी एका मागोमाग एक गोळ्या आल्या आणि सादिक आडवा झाला. दया नायक यांनी दादरच्या भर गर्दीत शार्प शूटर सादिकचा गेम केला होता. दया नायकच्या नावावर 80हून अधिक एन्काउंटर जमा झाले होते. अशातच अंधेरी नाक्याच्या त्यांच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा आश्चर्यकारक रीतीने दया नायक यातून वाचला. महिनाभर तो हॉस्पिटलमध्ये होता. पर्सनॅलिटी आणि अशी लाईफ स्टोरी म्हणून संपूर्ण बॉलिवूडचं लक्ष त्याच्याकडे गेलं. खंडण्यांच्या धमक्या येण्याच्या काळात बॉलिवूडसाठी दया नायक हे नाव हिरोहून कमी नव्हतं. फेम नावाचा प्रकार दया नायकच्या नावासोबत आता जोडला जाऊ लागला. अशातच दया नायकने आपल्या गावात शाळा बांधण्याचा निर्णय घेतला. दिवस रात्र टेबलांवर दारूचे ग्लास भरून शिक्षण घेतलेल्या पोराला शाळेचं महत्त्व कळणं साहजिकच होतं. पण याच शाळेच्या उद्घाटनानंतर त्याचे उलटे वासे फिरू लागले. बॉलिवूड इंडस्ट्रीमधले मोठे मोठे सेलिब्रिटी त्याच्या शाळेच्या उद्घाटनासाठी हजर झाले होते. दया नायक एन्काउंटर स्पेशालिस्ट असला तरी तो एक सब इन्स्पेक्टर होता. त्याचा पगार आणि त्याची शाळा हे गणित काय जुळणारं नव्हतं. त्याच्यावर चौकशी आयोग बसवण्यात आला, पण त्यातूनही तो सही सलामत सुटला. दया नायकच्या संपत्तीवरती चर्चा करणारे शांत झाले होते. त्याच्या संपत्तीबद्दलचा संशय दरवेळी वाढवणारी उदाहरणं दिसत होती. शेवटी अँटी करप्शन ब्रँचने त्याच्यावर चौकशी आयोग नेमला. 2006 साली आपल्या दोन जवळच्या मित्रांसोबतच त्याला अटक करण्यात आली. 2 महिने एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक जेलमध्ये होता. दया नायक जेलमध्ये ही बातमी TRP वाढवणार होती, पण त्यामुळे दया नायककडे बघणारी नजर बदलली. तब्बल 5 वर्ष दया नायकला सस्पेंड ठेवण्यात आलं. 2009 मध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी परवानगी देण्याची वेळ आली तेव्हा DGP SS Virk यांनी त्या गोष्टीला नकार दिला. इतक्या बहादूर अधिकाऱ्याच्या विरोधात केस चालवण्यात यावी या गोष्टीला त्यांचा विरोधच होता.
2010 साली सुप्रीम कोर्टाने देखील त्याच्यावर असणारे आरोप बेदखल केले. तो पुन्हा नोकरीवर रुजू झाला. इतक्या काळानंतर देखील दया नायक एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होते. 2018 साली त्यांचं पोलीस इन्स्पेक्टर म्हणून प्रमोशन झालं. मनसुख हिरेन प्रकरणी गोंदियाला ATS मध्ये ट्रान्सफर, मग परत मुंबई पोलीसमध्ये सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रिएंट्री आणि आता निवृत्त होता होता ACP. मुंबईचं अंडरवर्ल्ड जरी मुंबई पोलिसांनी संपवलं असेल तरी आजही मुंबईच्या कट्ट्यांवर दबक्या आवाजात चर्चा होते की आजही त्यांच्या मागावर जुना हिशोब चुकता करण्यासाठी अंडरवर्ल्ड असेलच. आणि अशा या वादळात देखील तो खंबीरच असतो. जसा तो बारमधला वेटर पोऱ्या असायचा अगदी तसाच.